बीड जिल्ह्यातील 9,64,804 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. यासाठी मंजुरी मिळाली असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने आज गुरुवार दिनांक 27 जून रोजी दुपारी 3 वाजता प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. माहे सप्टेंबर ऑक्टोबर 2022मध्ये अतिवृष्टी तसेच सततच्या पावसामुळे झालेले शेतपिकाचे नुकसान आणि माहे मार्च एप्रिल 2023मध्ये अवकाळी पावसामुळे व दुष्काळी 2023मुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीपोटी अशा प्रकारे विविध प्रकारच्या नुकसानीपोटी बीड जिल्ह्यातील 9,64,804 बाधित शेतकरी लाभार्थ्यांना रुपये 717.9 कोटी अनुदान मंजूर झाले असून या अनुदानाचे संगणकीय प्रणालीमार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वितरण सुरू झाले आहे. त्यानुसार जिल्ह्यातील 6,82,812 शेतकरी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 568.52 कोटी रुपये अनुदानाचे वितरित झाले असून शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे, अशी माहिती बीड जिल्हा प्रशासनाच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दिली आहे.